त्याच्या निषेधार्थ आपण आज सर्व इथं जमलो. पण असेच मोर्चे आयुष्यभर आपण करत राहणार का? आतापर्यंत आपल्या दोन हजार एकवीस पासून तर आतापर्यंत पंचवीस ते तीस मुलींच्या लव जिहाद मध्ये अडकून हत्या झाले. आपण फक्त रस्त्यावर उतरून मोर्चे करतोय. आपण कुठल्याही पक्षाचे नाही, आपण फक्त हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी इथं जमलेलो आहे. आणि आपण आपली जी जबाबदारी आहे ती पूर्णपणे पार पाडली पाहिजे. आपण ज्या हिंदू धर्मात जन्माला आलो त्याच हिंदू धर्मात, त्याच महाराष्ट्रात आपण धर्मासाठी लढायचं कसं आपल्याला एक छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं आहे. आणि त्याच महाराष्ट्रामध्ये धर्मासाठी मरायचं कसं या धर्मवीर संभाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं आहे. त्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या भूमीमध्ये अनेक ठिकाणी आपल्या हिंदू मुलींची हत्या होत आहे. आपल्या हिंदू मुलींची जी हत्या होत आहे, अनेक ठिकाणी कायदे तयार झाले. कायदे कसे आहे? लव जिहाद मध्ये जर एखादी मुलगी अडकत असेल तर सहा महिन्यात त्या आरोपीला शिक्षा द्या. पण दोन हजार एकवीस पासून एकाही जिहादी लांड्याला शिक्षा झालेली नाहीये. म्हणजे कुठंतरी आपली न्याय व्यवस्था पण कुठंतरी थंडवलेली आहे, याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. आज परिस्थिती अशी आली का आपल्या मुलींच्या संरक्षणासाठी साधू संतांना, महंताला येऊन तुम्हाला जागृत करायची वेळ येते. ती वेळ आपल्यावर येऊ नये. आपण अशा कुठेही आपल्या मुलींवर असे अत्याचार होत असेल तर त्या चालून ते असे जिहादी हरामखोर पोलीस स्टेशन परती पोलीस.